अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामीवरील श्रद्धा, स्वामीवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यवधी भाविक स्वामींची नित्यनियमाने सेवा, उपासना, नामस्मरण, पूजा करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारी अनेक भाविक आहेत. परंतु स्वामीची नेहमीच सेवा करत असाल तर काही गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतात किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफळ अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकेल अशी मान्यता असण्याचे सांगितले जाते. अनेकदा आपण नेहमी सेवा, उपासना, नामस्मरण करत असतो तरी त्याचे फळ मिळाले की नाही याबद्दल मनात शंका निर्माण होते. गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मक निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो. आपण जे करतो ते अधिक अधिक प्रामाणिकपणे करावे असेही सांगितले जाते. तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबद्दल चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी. स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नित्यनियमाने स्वामी सेवा करावी. एकदा वेळेच्या मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. देवासमोर दिवा लावावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे. अगदी दूध किंवा साखर <clears throat> ठेवली तरी चालू शकेल. यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकते. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी.
शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू नये. काही अपरिहार्य कारणास्तव <clears throat> सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून <clears throat> क्षमा वाचना करावी, तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे, स्वामींवरती दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी, कोणताही किंतु मनात ठेवू नये. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी सेवा करायची आणि स्वामी मार्गात राहणं आणि स्वामी मार्गात टिकून राहणं खूप जास्त गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांची सेवा करतो त्यावेळेस आपल्याला खूप छान अनुभव महाराज देत असतात. महाराजांची सेवा, महाराजांचा संकल्पयुक्त सेवा, महाराजांच्या कोणत्याही गोष्टी करत असताना तुम्हाला महाराजांवरती विश्वास ठेवून ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला फळ भेटेल. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.